स्मशानातील सोनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे शेजारच्या गावात एक बलाढ्य सावकार मरण पावल्याची बातमी ऐकून भीमान ताडकन उडी मारली त्याला समाधानाचं भरत आलं आनंद त्याच्या हृदयात मावेनासा झाला त्यानं त्या गावाकडं पाहून भरकन आपली नजर आकाशात सूर्याकडे झुगारली सूर्य तेव्हा मावळत होता आकाशात पावसाळी ढगांनी गर्दी केली होती ते नांगरून पडलेल्या जमिनीप्रमाणे ओबडधोबड दिसत होते त्या अकराळ विक्राळ ढगातून मावळता प्रकाश मुंबईवर वर्षत होता वारामंद वाहत होता त्यामुळे ते घनदाट जंगल करकरत होते आणि त्या जंगलात बसलेली ती पन्नास झोपडी भेदरलेली होती जुने पत्रे चटया फळ्या पोती यांनी तिथं घरांचा आकार घेतला मी त्या घरात माणसं राहत होती दिवसभर पोटाच्या पाठी धावून दमलेली माणसं आता तिथं सिरावली होती सर्वत्र चुली पेटलेल्या होत्या हिरव्या झाडीतून शुभ्र धूर रेंगाळत होता पूर खेळत होती एक प्रचंड चिंचेखाली भीमा विचारमग्न बसला होता त्याच्या हृदयात भयंकर हुरहुर उठली होती त्याला त्या मेलेल्या सावकाराची ओढ लागली होती त्याचा आत्मा कित्येक वेळा त्या गावच्या स्मशानात जाऊन परत त्या चिंची खाली येत होता भीमा पुन्हा पुन्हा सूर्याकडे पाहून त्या गावाकडे पाहत होता त्याला आता अंधाराची गरज होती म्हणून तो चू उडत होता त्याची लाकडी लेख नाबदा जवळच खेळत होती आणि बायको घरात भाकरी थापित होती हा भीमा अंगापिंडानं जबरा होता तो भर पहिलवाण तो भर पहिलवानासारखा दिसे त्याचं प्रचंड मस्तक रुंद गर्दन दाट भुवया पिल्लेदार मिशा रुंद रुंदपन तापट चेहरा पाहताच कित्येक दादांना हुडहुडीच भरत असे भीमाचं गाव दूर वारणीच्या काठी होत पण रेड्याचं बळ असूनही पोट भरत नाही म्हणून तो मुंबईला आला होता मुंबईत येऊन त्यानं काम मिळावं म्हणून सगळी मुंबई पालथी घातली होती पण त्याला काय मिळालं नव्हतं काही मिळालं नव्हतं आपणाला काय मिळावं आपण कामगार व्हावं पगार आणावा बायकोला पुतळ्यांची माळ कळा करावी असे कित्येक स्वप्न फाटून भीमा निराश होऊन त्या उपनगरात जंगलात आला होता मुंबईत सर्व आहे पण काम आणि निवारा या दोन गोष्टी नाहीत त्यामुळे त्याला मुंबईचा राग आला होता आणि त्या उपनगराजवळच येताच शेजारच्या डोंगरात एका खाणीत त्याला कामही मिळालं होतं त्या जंगलात काम आणि निवारा मिळताच भीमाला आनंद झाला होता तो आपलं रेड्याचं बळ घेऊन त्या डोंगराला जणू टक्करच देत होता त्यानं टिकाव ध घेताच डोंगरमाग सरकत होता त्यानं सुटकी उचलताच काळे पाषाण तोंड पसरत होते त्यामुळे कंत्राटदार त्याच्यावर खुश होता आणि भीमाही संतुष्ट होता कारण त्याला पगार मिळत होता परंतु सहाच महिन्यात ती खाण बंद पडली आणि भीमावर बेकारीची कुऱ्हाड कोसळली तो एका सकाळीच कामावर रुजू झाला आणि लगेच त्याला समजले की आजपासून ही खाण बंद झाली आपलं काम सुटलं ही वार्ता ऐकून भीमा भामावला उपासमार त्याच्या पुढे नाचू लागली क्षणात तो विवंचनेच्या डोहात बुडाला उद्या काय हा एकच प्रश्न तो स्वतःला विचारू लागला अंगातील कापड काखेत दाबून भीमा घरी निघाला होता तो एका ओढ्यावर थांबला त्यानं ती तिथं आंघोळ केली आणि मनस्थितीत तो, तो घराकडे फिरला तो त्याची नजर एका राखेच्या ढिगाऱ्यावर स्थिरावली ती राख मढ्याची होती जळकी हाड सर्वत्र पसरली होती त्या मानवी हाडाच्या जवळ जळक्या खुप्या पाहून भीमा अधिकच गंभीर झाला एखाद बेकार असेल बिचार कंटाळूनच मेलं असेल सुटलं असेल एकदाच असं मनाला सांगू लागला आपणही असंच मरणार दोनच दिवसात उपासमार सुरूच मग नाबदार रडत बसेल बायको मलुल होईल आणि आपण काहीच करू शकणार नाही इतक्यात त्या राखीच्या ढिगारावर काहीतरी चमकलं तसा भीमा पुढे आला त्याने वाकून निरखून पाहिलं तिथं एक तोळ्याची सोन्याची अंगठी होती ती चटकन उचलून भीमानं कर करून मूठ दाबली त्याला आनंद झाला एक तोळा सोनं आणि तेही मढ्याच्या राखेत याचा त्याला हर्ष झाला मढ्याच्या राखेत सोन मढ्याच्या राखेत सोनं असतं याचा त्याला नवा शोध लागला जगण्याचा नवा मार्ग सापडला आणि दुसऱ्याच दिवसापासून भीमा त्या प्रदेशात सर्वत्र हिंडू लागला नदी नाल्यातील मसनवटे तुडू लागला प्रेताची राख जमून तो चाळणीने चावू लागला आणि रोज त्या राखेतून सोन्याचा कण काढू लागला बाळी मुदी नथ पुतळी वाळा असे काही ना काही येऊन काही ना काही घेऊन रोज येऊ लागला भीमाचा हा उद्योग जोरात सुरू होता तो निर्भय होऊन राख चाळीत होता अग्नीच्या दाबानं प्रेताच्या अंगावरचं सोनं वितळून त्याच्या हाडात जातं याचा त्यानं ठाव घेतला जाळकी हाड वेचून तो त्यातून सोन्याचा कण काढी कवट्या फोडी मनगटकुटी पण सोनं मिळवी संध्याकाळी तो कुर्ल्याला जाऊन ते सोनं विकून रा रोख रक्कम मोजून येई मोजून घेई आणि घरी येते वेळी नाबदा साठी खजूर घेई त्याचा तो धंदा अखंड चालत होता भीमा प्रेताची राख चाळून जगत होता त्यामुळे जगणे नि मरणे यातील अंतरच त्याला कळीनासे झाले होते ज्याच्या राखेत सोनं असेल ती राख श्रीमंताची आणि सोनं नसेल ती राख गरिबीची अशी त्याची ठाम समजूत झाली होती मरावं तर श्रीमंतानं आणि जगावं तर श्रीमंतानं गरिबानं मरू नये असा त्याचा दावा होता अवमानित पामराला जगण्याचा निमरण्याचा मुळीच अधिकार नाही असं तो शेजाऱ्यांना दडावून सांगत होता जो मरते समयी तोळाभर सोनं दाढेत घेऊन मरतो तो भाग्यवान असतो असं त्याचं मत होतं बेकारीच्या उग्रतेनं त्याला उग्र केलं होतं तो रात्रंदिवस मसन वटी मसन धुंडाळीत होता मढ हे त्याच्या जीवनाचं साधन झालं होतं त्या त्यांचं जीवन मढाशी एकरूप झालं होतं सूर्य मावळला सर्वत्र अंधार पसरला भीमाच्या बायकोनं भीमाला जेवण वाढलं तेव्हा तो गंभीर होऊन जेवू लागला आज हा कुठं तरी जाणार हे लक्षात घेऊन हे लक्षात येऊन ती हळूच म्हणाली आज कुठं जाणार वाटतं मला वाटतं हे काम नको आम्हाला कुठंतरी दुसरं काम करा ब मढ मढ्याची राख सोनं संसार हे सारच विपरीत आहे लोक नाव ठेवतात तू बोलू नको तिचं बोलणं ऐकून भीमानं भीमाचं मन दुखावलं तो चिडक्या स्वरात म्हणाला मी काहीही करीन त्याचं काय जातं माझी चूल बंद झाल्यावर कोण पेटवणार आहे का तसं नव्हे नवऱ्याचा तो उग्र चेहरा पाहून ती हळूच म्हणाली भूतासारखं हे हिंडणं चांगलं नाही मला भीती वाटते म्हणून म्हणते मसनवाटेत भूत असतात असं तुला कोणी सांगितलं अग ही मुंबई एक भूतांचा बाजार आहे खरी भूतं घरात राहतात आणि मेलेली त्या मसनवाट्यात मसनवाट्यात कुसतात भूतांची पैदास गावात होते राणात नाही भीमा म्हणाला त्याचं हे बोलणं ऐकून ती गप्प झाली आणि भीमानं निग निघण्याची तयारी केली ते गुरुकुन म्हणाला तो गुरकून म्हणाला मुंबई चावून मला काम मिळालं नाही पण मढ्याची राख मढ्याची राख चावून सोनं मिळालं डोंगर फाटला तेव्हा दोन रुपये दिन दिले मला पण आता सहज ती राख मला दहा रुपयेही देते असं म्हणून तो घराबाहेर पडला तेव्हा बरीच रात्र झाली होती सर्वत्र निशब्द शांतता नांदत होती नी भीमा निघाला होता भीमा अंधारातून निघाला निघाला होता त्यानं डोकीला टापर बांधली होती वर पुत्याची खोळी पोत्याची खोळ घेतली होती आणि कंबर बांधलेली होती काखेत एक आणि दार पहार घेऊन तो ढेंगा टाकीत होता त्याच्या सभोवती घोर अंधार थैमान घालीत होता त्याला कसलीही भीती वाटत नव्हती सकाळी लुगड एक परकर पोलका खजूर एवढाच विचार करीत होता आज तो बिथरला होता वातावरण घुमत होतं क्षणोक्षणी गंभीर होत होतं मध्येच एखाद कोल्ह्याचं टोळक हुकी देऊन पळत होत एखादा साप सळसळत वाट सोडून जात होता दूर कुठतरी घुबड घुटकार करून भुसुरतेत भर घालीत होतं त्या निर्जन जग जंगलात सर्वत्र ओसाड दिसत होत काणोसा घेत भीमा गावाच्या जवळ आला त्यानं खाली बसून दूर पाहिलं गावात सामसूम झाली होती अधूनमधून कोणीतरी खाकरत होतं एखादा दिवा डोळे मिचकावीत होता परिस्थिती अनुकूल आहे असं पाहून भीमाला आनंद झाला आणि तो चटकन स्मशानात शिरून त्या आजच्या सावकाराची नवी गोर शोधू लागला फुटकी गाडगी मोडक्या किरट्या बाजूला सारीत या गोरीवर त्या गोरीवर उड्या मारीत निघाला प्रत्येक ढेपणी ढेपणीपाशी जाऊन प्रत्येक ढेपणीपाशी जाऊन कडी ओढून पाहू लागला एका रांगेत निघाला होता पण एकाएकी वीज उठली होती ती ढगांच्या कप्प्यात नाचत होती पाऊस पडण्याचा संभव वाढला होता त्यामुळे भीमा घाबरत होता पाऊस पडला की नवी गोर सापडणार नाही याची त्याला चिंता पडली होती म्हणून तो चपळाई करीत होता त्याला घाम फुटला होता आणि तो भान हरपला होता मध्यान रात्री पर्यंत त्यानं सारं स्मशान चाललं या टोकापासून त्या टोकाला तो जाऊन पोहोचला आणि भया भयचकित होऊन मटकन बसला वर भरभरत होत मोडक्या किरडीच्या जुन्या झावळ्या भडफडत होत्या जणू कोणीतरी दातच खात असावं असं तसं ऐकू येत होतं आणि त्यातून भयंकर गुरगुर -गुर उठत होती कोणीतरी गुरगुरत होतं मुसमुसत होतं आणि मातीत उकरीत माती उकरीत होतं त्याला नवल वाटलं तो पुढे सर सरकला तोच सर्व शांत झालं आवाज येईनासा झाला परंतु तोच कोणीतरी हात पाय झाडीत असल्यास असल्याचा भास होऊन तो चमकला खतकन जागीत झाला विद्यु विद्युत गतीने भीती त्याच्या देहातून सरकून मस्तकाकडे धावली आयुष्यात आजच तो प्रथम भयभीत झाला परंतु दुसऱ्याच क्षणी त्यानं स्वतःला सावरलं खरा प्रकार त्याच्या लक्षात आला आणि तो स्वतःच खाजील झा जा, खजील झाला कारण जवळच ती नवी गोर होती आणि दहा पंधरा कोळी जमून तिला चोफेर उकरीत होती त्यांना मेलेल्या माणसाचा वास लागला होता गोरी गोरीवरचे दगड तसेच ठेवून दुरूनच त्यांनी घळी पहा पडायला आरंभ केला होता आजूबाजून गोर उद्ध्वस्त करण्याचं काम ती करीत होती परंतु पुन्हा त्यांच्यातही भयंकर स्पर्धा निर्माण झाली होती प्रथम मढ्याजवळ कोण जाणार या ईर्षेनं ती एकमेकांवर गुरगुरत होती पुन्हा नाकानं वास घेत होती आणि प्रेताचा वास येताच ती सर्व शक्ती एकवटून माती ओढत होती हा प्रकार लक्षात येताच भीमा चिडला त्यानं प्रचंड झेप घेतली आणि तो झपकन त्या गोरीवरच जाऊन बसला लगेच गोरीवरचे दगड उचलून त्याने त्या कोल्ह्याच्या टोळीवर हल्ला चढवला अचानक त्या अचानक झालेल्या त्या भडी मार्यानं चमकली चमकली ती तसा भीमाला चेव आला कोल्ह्याआधी आधी आपणच गोर उकरायची असं ठरवून तो गोरीवरची माती काढू लागला आणि त्याच वेळी कोल्ह्यांनी भीमाला पाहिला एक कोल्हा पिसाट होऊन भीमावर धावला क्षणात भीमाचा लचका तोडून तो पुढे पळाला अंगावरचं पोतं झटकून त्यानं हातातील पहार सरळ सरळ धरली तो कोल्हा पुन्हा भीमावर धावला मी त्याच्याशी झुंजत घ्यायला तयार झाला कोल्हापुढे येताच कोल्हा पुढे येताच त्यानं दणका दिला झपाट्यानं कोल्हा गारद झाला बाजूला पडून त्यानं पाय खोडून प्राण सोडला निरण धुमाळी सुरू झाली पुन्हा भीमा गोर उकरू लागला आणि मग सर्व कोली त्याच्यावर तुटून पडली भयंकर युद्धाला आरंभ झाला भीमानाने मी गोर उकरून मढे अर्धे उघडे केले होते पण कोल्ह्याच्या हल्ल्यापुढे तो भांबावून गेला आणि हातात पहार घेऊन त्यानेही प्रतिकाराला सुरुवात केली होती चारी बाजूने कोल्ह त्याच्यावर धावत होती आणि जिकडून कोल्हे येईल तिकडे तो दणका मारित होता कोल्हे तीर पडून होते आनी पड़त होते आणि अचानक लचका तोडून पळत गावाच्या शेजारी ते अभूतपूर्व युद्ध पेटलं होतं कुंतीपुत्र भीमाचा भीमाचं नाव धारण करणारा तो आधुनिक भीम कोल्ह्याशी लढत होता उद्याच्या अन्नासाठी मढ्यासाठी आपली सर्व शक्तीपणाला लावून लढत होता पशु आणि मानव यांचं मृतदेहासाठी दारुण रण पेटलं होतं कितीतरी उशिरानं कोल्ह्याच्या हल्ला थांबला अंधारात दबा धरून ती सर्व कोल्ह्या विश्रांती घेऊ लागली आणि तो अवसर मिळताच भीमानं त्या गोरीतील ते प्रेत काढून मोकळं केलं तोंडावरचं घाम पुसून टाकला आणि ते दो त्या गोरीला उतरला तोच पुन्हा पुन्हा कोळी तुटून पडली हाना मारीला मारी सुरुवात झाली परंतु भीमाच्या प्रचंड शक्तीपुढे अखेर अखेर पराभूत झाली त्यांनी आपला पराजय काबूल काबूल केला आणि लगेच भीमानं त्या प्रेताच्या काखेत हात घालून जोरानं ते प्रेत उपसून वर काढलं मग काडी ओढून प्रेताची पाहणी केली दाठलेलं मड त्याच्या पुढं त्या गोरी उभं होत त्यानं चपळाई करून त्या प्रेताच्या प्रेताचा हात चाचपून पाहिला मग अंगठी सापडली कानात मुदी होती ती भीमान ओरबडून काढली नंतर त्याला आठवण झाली की प्रेताच्या तोंडात नक्की सोनं असेल त्यानं त्याच्या तोंडात बोट घातली पण प्रेताची दात खिळी घट्ट बसली होती क्षणात त्यानं आपली पहारे प्रेताच्या जबड्यात घालून त्याची बचाळी उचकटली एका बाजूने ती पहार जबड्यात घालून दुसऱ्या बाजूने त्यानं आपली बोट त्या प्रेताच्या तोंडात घातली आणि त्याच वेळी दबाध धरून बसलेल्या कोल्ह्यांनी कोल्हेकुई केली सर्वांनी हुकी देऊन पळ काढला पण त्याच्या ओरडीने गावातील कुत्री जागी झाली आणि कुत्र्यांनी गाव जागा केला अर कोल्ह्यांनी प्रेत खाल्लं चला असं कोणीतरी ओरडलं ते ऐकून भीमा घाबरला त्यानं प्रेताच्या तोंडातून एक अंगठी काढून खिशात टाकली आणि घाईघाईनं पुन्हा डाव्या हाताची बोटं प्रेताच्या दाढेत घालून सर्व कोपरे चाचपून पाहिली आणि बोट काढून नंतर पहार काढण्याऐवजी प्रथम त्यानं पहारच काढली घटकन त्याची दोन बोटं प्रेताच्या दातात अडकली अडकी त्यात सुपारी सापडावी तशी सापडली भयंकर कळ त्याच्या अंगात वळवळली आणि त्याच वेळी गावातून कंदील घेऊन माणसं येत असलेली दिसली तसा भीमा भयभीत झाला त्यानं बोटं काढण्याची शिकस्त केली त्याला प्रेताचा राग आला त्याच्याकडे येणारी माणसं पाहून तो अधिकच चिडला त्यानं हातातील लोखंड प्रेताच्या टाळूवर जोराने मारली आणि त्या दणक्याने त्याची बोटं अधिकच अडकली प्रेताचे दात बोटात रुतले त्याच्या अंगात मुंग्या उठल्या हेच खरं भूत हे आपणाला पकडून नेना देणार लोक येऊन प्रेतासाठी मला ठार करतील आणि नाहीतर मार मारून पोलिसाच्या हवाली करतील असं वाटून भीमा अगतीक झाला वैतागला निर्भाण झाला सर्व शक्ती एकवटून तो प्रेतावर प्रहार करू लागला तो जोरान ओरड उरड़, ओरडत होता गावकरी जवळ आले भीमा अडकला होता मग त्यानं विचार केला आणि नंतर पहार त्या प्रेताच्या जबड्यात घातली आणि मग हळूच बोट काढून ओढून काढली तेव्हा ती कातरली गेली होती फक्त चांबडीला चिकटून लोंबत होती ती तशीच मुठीत घेऊन त्यानं पळ काढला भयंकर कळ अंगात घे गी, घेऊन तो पळत होता तो घरी आला तेव्हा त्याला भयंकर ताप भरला होता त्याची स्थिती पाहून घरात रडारड सुरू झाली त्याच दिवशी डॉक्टरांनी भीमाची दोन बोटं कापून काढली आणि त्याच दिवशी खाणीचं काम पुन्हा सुरू झाल्याची बातमी आली ती ऐकून हत्तीसारखा भीमा लहान मुलाप्रमाणे रडू लागला कारण डोंगर फोडणारी ती बो दोन बोटं तो स्मशानातील सोन्यासाठी गमावून बसला होता